नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. झटपट आपण खूप सोप्या पद्धतीमध्ये स्लीव्जला पोटली बटन कसं बनवायचं किंवा कसं लावायचं ते दाखवणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, आवडलं तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला आता इथे बघा, साडीचा कपडा घेतलेला आहे राणी कलरचा. हा साडी राणी कलरची, 2 इंच लांबीला 2 इंच रुंदीला. आता एक बनवून दाखवते तुम्हाला मी पोटली बटन कसं बनवायचं. कपडा उलटा करून घेतलेला आहे थर्माकॉलचा. इथे बघा हा बॉल घेतलेला आहे. आता तो मध्यभागी ठेवायचा आपल्याला. आता हा कपडा असा हे बघा इकडे करायचा, ह्या साईडला, डाव्या साईडला, आणि गोल गोल फिरवायचा, म्हणजे टाईट इथे होतं. आता त्याच कलरचा मी धागा घेतलेला हे बघा. आता तो धागा डाव्या हातामध्ये पकडायचा आणि गोल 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 फिरवायचा. आता इथे तोडून घ्यायचा आणि 2 गाठ आपल्याला मारून घ्यायचे. हे बघा, याच पद्धतीने सर्व पोटली बटन आता मी बनवून घेते. आता तुमच्याकडे हे थर्माकॉलचे बॉल नसतील तर तुम्ही याच्यामध्ये कपडा पण किंवा अशी छोटे छोटे कतरण ते घालू शकता. बाकीचा कपडा कटिंग केलेला आहे आणि अर्धा इंचच इथे मी कपडा ठेवलेला आहे. चला आता वेळ जातो म्हणून मी सर्व पहिलेच बनवून घेतलेले. हे बघा, तुम्हाला एक बनवून मी दाखवलेलं आहे. इथे बघा स्लीव्ज घेतलेली आहे, अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा आहे. आता त्याच्यातली बघा एक अस्तरची घ्यायची, ती खालच्या साईडला अशी टाकायची, म्हणजे दोन्ही दोन्ही बाजूच्या होतात. अस्तरची आणि ब्लाऊज पीसची एक उचलायची, बाजूला ठेवायची. आता इथे बघा, हे बघा, ही बाजू याच्या खालची सरळ आहे, अस्तरच्या बाहीच्या खालची सरळ बाजू आहे. आता अस्तर आपण बाजूला ठेवू. आता आपल्याला ही बाही मध्यभागी अशी फोल्ड करायची आहे आणि ही सरळच बाजू आहे. हे बघा, आता आपल्याला मध्यभागी त्याचा मध्य काढायचा. इथे सेंटर चॉकनी मार्किंग करून घ्यायची. आता आपल्याला जिथे मार्किंग केली तिथून आपल्याला एक एक इंचाला दोन्ही बाजूला मार्किंग करायची. आता तुम्हाला पोटली बटन जास्त हवे असतील ना तर तुम्ही अर्धा इंचाला पण मार्किंग करू शकता, पण 1 इंचाला पण छान दिसतात. आता पुढचा कपडा आहे ना सोडून द्यायचा आहे, 2 इंच किंवा 1.5 इंच. आता पोटली बटन बघा मी कसं ठेवलेलं आहे, या पद्धतीने आपल्याला ठेवायचे.
ब्लाऊज पीसची बाही सरळ आहे, म्हणजे उलटी वगैरे नाही आहे, सरळच आहे ती. आणि त्याच्यावरती आपल्याला आता इथे आपण मार्किंग केली आहे तिथून आपल्याला आता सुरुवात करायची आहे. आपण जितकं मार्जिन घेतलेलं आहे ते सोडून आपल्याला त्याच्या पुढेच आपल्याला पोटली बटन लावायला सुरुवात करायची. हे बघा, आणि सारखंच अंतर ठेवायचं आहे. दाब आपल्याला उचलून घ्यायचा. हे बघा इथपर्यंत. आता शिलाई पुढे मारून घ्यायची आणि जिथे आपल्याला पोटली बटन ठेवायचं तिथे आपल्याला दाब त्याच्यावरती ठेवून शिलाई मारायची. चला आता सर्व मी ह्याच पद्धतीने पोटली बटन शिवून घेते आणि पुढे तुम्हाला दाखवते. हे बघा इथे झालेलं आहे. अजिबात आपण जे पोटली बटन लावलं त्याचं मार्जिन दिसत नाही, ते अस्तरच्या आणि ब्लाऊज पीसच्या मध्ये जातं. आता याच्यावरती आपल्याला अस्तरची बाही ठेवायची. आता इथून आपल्याला समजणार नाही म्हणून आपण बघा शिलाई मारली आहे ब्लाऊज पीसच्या स्लीव्जवरती, तर आपण इथे बघा उलटं करून घेतलेलं आहे, आपल्याला शिलाई दिसते आता. आता अस्तरची आणि वरची स्लीव्ह सारखीच पकडायची आणि आपल्याला जी शिलाई आपण पहिले मारलेली आहे त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई मारायची. इथे बघा हे पोटली बटन व्यवस्थित असे सरळच करून घ्या, थोडेसे असे इकडे तिकडे गेले असतील तर हाताने आपल्याला लगेच समजतं. पूर्ण बघा शिलाई मारून झालेली आहे. हे बघा हे जे पोटली बटनचं मार्जिन आहे ते पूर्ण दोन्ही स्लीव्हच्या अस्तरच्या आणि ब्लाऊज पीसच्या मध्ये जातं. आता इथे आपल्याला हे बाहेरचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण सरळ करून घेऊ, बघू शकता. हे बघा हे पूर्ण आता दोन्ही स्लीव्हच्या मध्ये जाईल, म्हणजे ब्लाऊज पीसच्या आणि अस्तरच्या. आता इथे आपल्याला हाताने छान असं प्रेस करून घ्यायचंय. हे पोटली बटन व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे. हे बघा आता त्याच्यावरती आपल्याला कडेला दाब शिलाई मारायची. दाब शिलाई मारताना पण आपल्याला थोडं डाव्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं. हे बघा, आणि खाली पण आपण अस्तरची स्लीव जोडलेली ती वरती पण दिसली नाही पाहिजे, याची पण काळजी घ्यायची. बघू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण अस्तरवरती शिलाई मारून घ्यायची.
आता आपल्याला बघा अस्तरपेक्षा ब्लाऊज पीसची स्लीव्ज मोठी असते नेहमी, किंवा जास्त कपडा घेतलेला असतो तो पूर्ण कटिंग करून घ्यायचा आहे अस्तरच्या मापाने. तयार झालेली बघू शकता. दुसरी पण याच पद्धतीने मी शिवून घेतलेली किंवा पोटली बटन तयार करून घेतलेलं आहे. हे बघा सुंदर आपली इथे पोटली बटन स्लीव्जला लावून झालेले आणि कसे लावायचे खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेले आहे. कसं तुम्हाला पण समजलं पाहिजे, जे आपण काही करतो किंवा बनवतो किंवा काही आपण शिकवतो ते पण तुम्हाला समजायला पाहिजे. बघू शकता इथे अजिबात याचं पोटली बटनचं मार्जिन दिसत नाही. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा आणि ब्लाऊजला गळ्याला पण तुम्ही लावू शकता. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.